खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राधा पंढरीचा।
चांगला आहे. त्याच्या निमित्तानं काही एक सप्ताह चांगला होतो, मोठा सप्ताह होतो. तर त्या बाळूमामाच्या सप्त्यात मी काही येऊ शकलो नाही आणि मला सेवा मिळाली नाही. त्यांनी मला विचारले नाही, विचारण्यात म्हणजे विचारले पण मी गुंतून गेलो होतो नाही का. मला तारीख दिलं होतं कुठंतरी, काला ह्याचा ते त्याच दिवशी आणि त्याचा काला त्याच दिवशी. त्याला अगोदर दिलं होतं, एका साली त्याचा सोडून देऊन तुमच्या इथं केलं होतं, पण तुम्ही बदल नाही गेलं कोणी बी. एक दिवसाकरता खालीवरी खालीवरी एक दिवसाकरता केलं तर दोन्ही काले होतात, तिथले बी होते तुमचं बी होते, असं आहे. म्हणून आज या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्त्यांचा शेवटची जी सेवा असलेली आहे माझ्या रूप वाट्याला आलेली आहे आणि येतच आहे. मी आजेपर्यंतच करणार आहे बरं का. कुठले जेवढे काही सप्ते, जेवढे काही कीर्तनं, जेवढे काही काले माझ्याकडं आलेले आहेत, आम्ही महाराज करून केलेले आहोत, ते काले पूर्ण माझ्याकडेच आहेत आणि मीच करणार आहे. ते का गाव स्पष्ट ऐकलो, निवृत्ती महाराज हयात आजेपर्यंत कोणत्याही महाराजाला कीर्तन मिळणार नाही. गावातल्या लोकांना सांगितलं नाही नाही कोणी असा त्यात काही अभ्यास करा, कोणी काही करा, कोणी काही करा, उन्हा महाराजाच्या मागे निवृत्ती महाराज हे त्यांची सेवा आहे. महाराजांनी बसून पाच सात वर्ष त्यांचं कीर्तन ऐकलेले आहेत आणि ही सेवा त्यांनी त्यांना दिलेली आहे. त्यांची सेवा आम्ही मोडू शकत नाही, म्हणून ही सेवा त्यांची सेवा आहे, दादासाहेबांची सेवा आहे. नोहे भूश्रुत नोहे ज्ञानशील, दास मी दुर्बळ वैष्णवांचा, याची केली स्मरण होई सकळ विद्याची अधिकरण, तेची वंदू शरण श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता.
दास मी दुर्बळ वैष्णवाचा अधिकरण श्री गुरुचे.
म्हणून आज भगवंताची लीला वर्णन केल्याशिवाय आपल्या कार्याचं कार्य संपत नाही, असं आपल्या संप्रदायाचा दंडक आहे. काला म्हटल्यानंतर भगवंताची लीला चरित्र वर्णन करावं लागतात. ते चरित्र वर्णन केल्याशिवाय आपला काला होऊ शकत नाही. किती दिवसाचा तुम्ही करा, पण काला झाल्याशिवाय त्या त्याची सांगता होऊ शकत नाही त्या सप्त्याची. असं बालक्रीडा पाच संत महात्म्यांनी पाच गात्यामध्ये पाच बालक्रीडा वर्णन केलेले आहेत. नाथ महाराजांनी बालक्रीडा वर्णन केली, तुकोबारायांनी बालक्रीडा वर्णन केली, निळोबारायांनी बालक्रीडा वर्णन केली, ज्ञानोबारायांनी बालक्रीडा वर्णन केली, नामदेवरायांनी तर नंबर एक बालक्रीडा वर्णन केली महाराज. नामदेवराचे चरित्र इतके गोड सांगितले महाराज. हा बस तेवढे चरित्र सांगा झालं, संपलं काम नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात चरित्र ते उच्चार,
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे.
बेस कमी कर, बेस कमी कर.
केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे. कोणतं चरित्र उच्चार करायचं आहे? केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये भगवंतानं जी लीला केलेली आहे, जे चरित्र केलेले आहे, जे खेळ खेळलेला आहे, ते आपण तोंड भरून जर वर्णन केलं का नाही तर काय होते सांगू का तुम्हाला? पवित्र व्हावे
चरित्र उच्चारे,
पवित्र व्हावे चरित्र उच्चारावे,
पवित्र व्हावे चरित्र उच्चारावे,
पवित्र व्हावे चरित्र उच्चारावे.
आधारे गोगरिया,
व्हावे गोगरिया, व्हावे गोगरिया.
पवित्र व्हावे चरित्र उच्चार,
पवित्र व्हावे चरित्र उच्चारावे,
पवित्र व्हावे चरित्र उच्चार,
पवित्र व्हावे चरित्र उच्चारावे.
रूपाच्या आधारे गोगरिया,
भोगरिया, गोगरिया.
पवित्र व्हावे चरित्र उच्चारे. बरं का, भगवंताचं चरित्र उच्चार केल्यानंतर काय होते? पवित्र होतो महाराज. पवित्र ज्यांना ज्यांचा देह पवित्र करून घ्यायचा असेल त्यांनी ही कथा ऐकावी. बरं का, चरित्र उच्चार करायचा आहे, चरित्र आचरण करायचं नाही. शब्द कसे आहेत बघा की थोडे, काही काही गोष्टीचं चिंतनच करावं लागेल की नाही. मग हे चिंतन केल्याशिवाय पुढे कसं जाता येईल? चरित्र उच्चारे, चरित्र उच्चारे, उच्चार करायचा आहे, आचरण करायचं नाही.
पवित्र
रामप्रभूंनी जे काय मर्यादा पुरुषोत्तम राम जे काय त्यांचं आचरण केले त्यांनी, ते आचरण करायचे आपणाला. आणि भगवान श्रीकृष्णाचे आचरण करायचे नाही, त्यांचे चरित्र वर्णन करायचे होतं. बरं का? रामासारखा देव नाही बरं का. राम काय बरं का, रामासारखा राजा नाही. रामासारखा राजा झाला नाही, न भूतो न भविष्यती, मागे झाला बी नाही, पुढे होणार बी नाही. रामासारखा बरं का पिता नाही, मुलगा नाही, रामासारखा मुलगा नाही बरं का. का तर कुण्या काळामध्ये त्या सावत्राईनं वर दिलेलं होतं, रामाला माहिती होतं काय? चौदा वर्ष वनवास, पण चौदा वर्ष वनवास नाराजीनं नाही, मोठ्या आनंदानं स्वीकारलं. म्हणून रामासारखा मुलगा नाही, रामासारखा पिता नाही. राम हम दो हमारे दो, किती वर्ष राज्य केलं होतं? अकरा हजार वर्षे. ज्यांनी अकरा हजार वर्ष राज्य करून दोनच संतती आणि एकच बायको. राजा दशरथाला सातशे बायका होत्या, यांना सात करायला काही हरकत होती का? पण केलं नाही. म्हणून रामासारखा पती नाही, बरं का, पिता नाही, रामासारखा पती नाही. किती त्या जनक नगरीमध्ये एक बार सीतेला पाहिल्यानंतर सांगितलं सीतेला, अपा तुझ्या वाचून आता जगातले जेवढे काही स्त्री असतील माझ्या माया बहिणी आहेत. बस, रामासारखा शिष्य नाही. वशिष्ठाची आणि विश्वामित्राची सेवा कशी केली की एखाद्या शिष्याला लाजवा अशा प्रकारची सेवा केली महाराज त्यांनी. म्हणून रामासारखा शिष्य नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा मित्रही नाही. कशी मित्रता केली त्या सुग्रीवाबरोबर, कशी मैत्री करून कसं काय काय केलं त्यानं. आणि त्याच्या पुढे सांगू का, रामासारखा शत्रू बी कोणी नाही. राम शत्रू काय झाला? अरे कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा,
राक्षसा कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
उद्धारिले
नाम चांगले चांगले.
चांगले माझे कंठी राहो भले कपी कुळ उदारिले हो मुक्त केले राजे।
नाम
नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले, कपी कुळ उद्धरिले. कपी कुळाचा उद्धार केला आणि राक्षसाला मुक्त केलं, म्हणून रामासारखा शत्रू नाही कोणी. बरं का, सगळ्या राक्षसाला मुक्त करून टाकून दिलं महाराज. कपी कुळाचा उद्धार केला म्हणून असा मर्यादा पुरुषोत्तम राम, त्या मर्यादा पुरुषोत्तम रामाचे चरित्र आचरण करायचे, आचरण करायचे आणि भगवान श्रीकृष्णाचे गोकुळामध्ये केलेले जे चरित्र आहेत हे चरित्र उच्चार करायचे आहेत, आचरण नाही. पुष्कळ प्रमाण आहे. हरितील वस्त्रे गोपिका
काचा वेशे
हरतिले वस्त्रे गोपिकाचे
हरतीला वस्त्रे गोपिका
हरतिले वस्त्रे गोपिकाचे
पापत्या
मात्र गमन
आपट्याचे वस्त्रे मधोमध, आपट्याचे वस्त्रे मधोमध, हरतिले वस्त्रे गोपिकाचे,
हरतीला वस्त्रे गोपिकाचा वेशे
हरतिले वस्त्रे गोपिकाचे,
हरतीला मात्र गमन मात्र गमन
हरितील वस्त्रे गोपिकाच्या वेशे.
गोपिका
एक गवळण एक कृष्ण, एक गवळण एक कृष्ण, असा जर खेळ खेळायला सुरुवात केला तर त्याच्यासारखा पाप दुसरा कोणता नाही.
सरिशे
त्याला कोणतं पाप म्हणजे मात्रा गमनाचं पाप म्हणतात. मात्र मात्रा गमनायशी जोडी, मात्रा गमनायशी जोडी पातकाचे राशी,
राशी
असा पाप लागते त्याला, म्हणून ते करायचे नाही. म्हणून आजच्या कीर्तनातून भगवान श्रीकृष्णाने गोकुळा गोपाळाबरोबर जे काही संवाद केला आहे, गोपाळाबरोबर जे काही खेळ खेळला आहे, गोपाळाबरोबर जे काय जे काय चरित्र केलेले आहेत ते मागलच्या अवतारामध्ये त्यांना जे काय पाहिजे होतं ते पुढच्या अवतारामध्ये मी देतो तुम्हाला भरपूर, अशा प्रकारची त्यांना बरं का रामचंद्राने त्या काळा त्या अवतारामध्ये एक त्यांच्यावर ऋणच होतं म्हणा की देवाच्या मस्तकावर, ते ऋण फेडण्याकरता परमात्मा आला बरं का. गोपाळ कोण होते, गवळणी कोण होत्या, असा जर विचार केला तर त्याचा फार अध्यात्म फार निराळा आहे बरं.
वेदगर्भातल्या श्रुती होत्या त्या श्रुती, वेद वेद ज्याला म्हणतात ना वेद, त्या वेदातल्या श्रुती होत्या. त्या श्रुती रूपानं भगवंताची प्राप्ती न झाल्यामुळे त्यांनी सांगितले, देवा आम्हाला असं आनंद दे, सगुण साकार रूप धारण करून बरं का आम्हाला तुझ्या संगतीचा आनंद दे,
हम्म
आम्हाला दुसरं काय नको आहे. अशी एक त्या वेदगर्भातल्या श्रुतीनं भगवंताला मागणी केलेली होती, म्हणून ते श्रुती रूपानं गवळणी होऊन आल्या होत्या त्या गोकुळामध्ये. गोपाळ हे म्हणतात अभंगाच्या दुसऱ्याच कडव्यामध्ये आहे की नाही, होय, तुमची मज लागली, तुमची सवय लागलेली आहे मला का बऱ्याच दिवसापासून, मागल्या अवतारापासून सवय लागलेली आहे.
सवे
तुम्ही माझ्याबरोबरच आणि मी तुमच्याबरोबरच आहे. बरं, नवे जेव्हा तुम्ही फार जुने आहात, नवे आहात का? नवे नाहीत, फार जुने आहात. आम्ही हरीचे सोंगडे, जुने ठाईचे डेबाकडे, हाती धरून इकडे पाठी सवे वागविलो, म्हणून भिन्न भेद नाही देवा आम्हा एक दे. देवात आम्हात काही फदल नाही, देव आणि संत एकच आहेत. देव एक आणि संत एक म्हणणारे ना इतका पाप मोठा आहे, त्याच्यासारखा पाप दुसरा कोणता नाही महाराज. देव भक्त दोन्ही निवडीता पातक. देव आणि भक्त एकच आहे ते, देवाने आहेत हे भक्त आहेत असं नाही, एकच आहे ते. बऱ्याच दिवसापासून चालत आलेलं आहे हे. म्हणून तुकोबारायांनी त्या भगवंत त्या गोपाळांना म्हणतात, बाबा तुमची फार दिवसापासून मला सवय लागलेली आहे, तुमच्याशिवाय मला करमत नाही, आणि तुम्ही मला दुसरे कोणी ये येद वेदना यज्ञ करणारे, याग करणारे, जप करणारे, तप करणारे हे मला काही आवडत नाही. पुष्कळजण बोलिले नाहीत मला. देवाला कोण बोली ना हो, पुष्कळजण बोलितात देवाला, पण देवाला त्याची गरज नाही, तिकडे जाऊ शकत नाही. कुणाकडे जाते त्यानं? गोपाळामध्ये खेळतो येऊन, गोपाळामध्ये खेळतो गोपाळा माझी ब्रह्म.
हम्म ब्रह्म वा
बरं का, कुठं खेळताय त्यानं? गोपाळा माझे. गो गोपाळ म्हणजे भजन करणारे वेडे वाकडे भक्त जे असतील त्या भक्तामध्ये तो राहतो महाराज. बऱ्याच दिवसापासून, बचपनापासून. एके दिवशी त्या मुलाला खेळायचं होतं म्हणून भगवान आपल्या घरून निघाले आणि एका घरी गेले. बरेच काही ते पाच पंचवीस मुलं होते त्या घरी, मोठं कुटुंब होतं. पण कुठं गेलं तर उगं बसायचं नाही, खोडी करायचं, काहीतरी काहीतरी खोडी करायचं.
गेला, पहिल्या दिवशी जाऊन आलेला होता, दुसऱ्या दिवशी गेला. त्या लेकराशिवाय करमत नव्हतं त्याला.
हम्म
त्याची आई म्हटली, अरे बाबा तू मोठा खुडी आहेस, तू आमच्या लेकरात खेळत जाऊ नको, तुझं तू बाजूला खेळ, काय खेळायचे ते.
हम्म
आमच्या लेकरात आलास, खेळजेपर्यंत खेळलास, मेलेले सर्प गळ्यामध्ये घालून पळून गेलास. आता रात्री आमचे लेकरं भंबावून उठले, साप साप म्हणू लागले, बेफाम ताप आला आमच्या लेकराला. कृष्णा तू आजपासून आमच्या लेकरात खेळू नकोस, जा बाजू जा, तुझ्या तुझ्या घरला जा. त्यावेळेस भगवंतानं सांगितलंय, पा आजचे नव्हत म्हणजे हे फार दिवसाचे आहेत बरं का, फार जुने आहेत हे. निद्रा करिता होतो पायी, सवेची लंका घेतली तई वानर गोळगाई सवेचारीत फिरत असो.
सवेशी लंका घेतली
वानर ज्या वेळेस होते त्यावेळेस मी राम होतो.
वा
सुवेळेच्या ठिकाणी झोपला असताना आता ह्या अवतारामध्ये आपणाला गाई चारायची आहेत, म्हणून ही यांनी गाई चारी न करता ही माझी मित्र आहे ते आता आजचे आज नवे नव्हत ते, काही फार जुने आहेत ते. वानर गोळ गावी सवे चारीत फिरत असो म्हणून मी यांच्या खे संगतीमध्ये खेळतो. आता मी काही करणार नाही खोडी, पण यायच्याशिवाय मला कर म्हणा, गोपाळाशिवाय करमत नाही. भाविक गे माय भोळे गुणाचे, आवडे तयाशी नाम घेता. एवढा भोळा देव आहे, ज्यानं भगवंताचं नेम चिंतन करते त्याच्याजवळ नेमकं गेल्याशिवाय राहत नाही महाराज. दुसरं कोणी आवडत नाही त्याला. कुणाला आवडतात? गोपाळ आवडतात त्यांना, भक्ती करणारे आवडतात बरं का. करते नामाचे चिंतन,
गडी
करते
करते नामाचे चिंतन गडी कानोबाचे गडी कानोबाचे ध्यान गडी कानोबाचे ध्यान.
करते नामाचे चिंतन,
गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानो
करीते नामाचे चिंतन, नामचिंतन जे करत होते ते गोपाळ. गडी कानोबाचे ध्यान, ते गडी सगळे जेवढे होते का नाही तेवढे भगवत चिंतन करीत होते, म्हणून त्याची मज लागली सवे, त्याची सवय मला लागलेली आहे, मला दुसरे कोणी आवडत नाही.
सवी.
तुका म्हणे त्याला कीर्तनाची गोडी, प्रेमे घाली उडी. त्याला काय आवडतंय? कीर्तन आवडते. कीर्तन, कीर्तनाचा अर्थ नामस्मरण जे करतात भक्त, ते भक्त जीवा होणे आवड्या देवा.
भक्त जीवा होनी आवडया देवा, होनी आवडया जीवा, भक्त जीवा होनी आवडया.